एसटी महागली, आता सर्वसाधारण नागरिकांना एसटीचा प्रवास परवडेल का? तर नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर. कालच झालेल्या राज्य परिवहन बैठकीत एसटीच्या तिकिटास वाढ करण्याची परवानगी मिळाली. तर मग आता ही तिकीट वाढ केव्हापासून लागू होणार आणि किती टक्के तिकीट वाढ झाली, तर याबद्दलची माहिती आपण पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, कालच झालेल्या परिवहन मंडळाच्या बैठकीत एसटी तिकीट वाढवण्यास परवानगी मिळाली. कारण आता रिक्षांची संख्या वाढल्यामुळे एसटी ही रिकामीच फिरत आहे आणि आता प्रत्येकाकडे गाडी आहे, त्यामुळे सुद्धा एसटी रिकामीच असते. त्याचबरोबर वाढत्या डिझेल आणि सीएनजीच्या दरात एसटी महापरिवहन मंडळाला परवडत नसल्याने आता एसटीच्या तिकिटात वाढ करण्यात आली आहे. आता समजा तुमच्या गावाचे तिकीट 25 रुपये होते, पण तेच तिकीट आता तुम्हाला 32 रुपयापर्यंत मिळणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी 14.8% तिकीट वाढ करण्यात आली आहे व आता बसचे तिकीट वाढवल्यामुळे रिक्षाचे आणि वडापचे भाडे देखील वाढवण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. आणि आता पूर्ण महाराष्ट्रात तिकीट वाढ होणार. त्याचबरोबर याच्या मागील वर्षामध्ये म्हणजेच 2021 मध्ये झालेल्या तिकीट वाढीनंतर तब्बल 4 वर्षानंतर तिकीट वाढ झाल्यामुळे इतकी तिकीट वाढ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर ही तिकीट वाढ आज म्हणजे 24 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आली आहे. या तिकीट वाढीबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.